तर नमस्कार मित्रांनो, पाटील कार्समध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण नवीन व्हिडिओ आज ह्यासाठी करतोय की ऑटो सेवन हे आमचं नवीन शॉप ओपन झालेलं आहे हिंजेवाडीमध्ये. या शॉपला पण पूर्ण गाड्या आहेत. हिंजेवाडीमध्ये पहिलं तुम्हाला दाखवतो डीमार्ट बघा. डीमार्टच्या त्यासमोर विवांता म्हणून आहे. विवांताच्या बाजूला डीमार्ट आहे हिंजवडी रोडला. त्या रोडला आपण नवीन शॉपची ओपनिंग केलेली आहे आणि त्या शॉपवर भरपूर बेस्ट प्राईसमध्ये किंवा गुड कंडिशनच्या गाड्या आलेल्या आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बी एम डब्ल्यू आणलेली आहे एक्स थ्री सिरीजमध्ये. दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे. गाडी नाईन्टी थ्री थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. गाडीची प्राईसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, तर साडेनऊ लाख रुपये प्राईस कोट केलेली आहे, पण त्यात नेगोशिएबल होणार आहे. गाडीची लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यानंतर मित्रांनो, सेकंड गाडी बघितली तर आपण क्रेटा आणलेली आहे. दोन हजार अठराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो. गाडीची रनिंग जर बघितली तर मित्रांनो, पंचवीस हजार किलोमीटर चाललेली आहे, ज्याची पूर्णची पूर्ण शोरूम हिस्ट्री असणार आहे. त्यानंतर गाडीची प्राइसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, आठ लाख ऐंशी हजार रुपये किंमत ठेवलेली आहे, त्यात सुद्धा नेगोशिएबल करून देण्यात येईल. त्यानंतर सेलेरिओ आणलेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे मित्रांनो. दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी ऑटोमॅटिक आहे. गाडीची प्राइसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, तर गाडीची प्राइस साडेचार लाख रुपये कोट केलेली आहे, पण त्यात नेगोशिएबल होणार आहे. या गाडीवर लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर गाडीचा नंबर जर बघितलं तर व्ही आय पी नंबर प्लेटमध्ये गाडी आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्रिपल आणलेली आहे. दोन हजार वीसची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे मित्रांनो. व्हाईट कलर गाडी एम एच चौदा मध्ये आहे. गाडीची प्राइसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, साडेपाच लाख रुपये प्राइस ठेवलेली आहे, त्यात पण थोडंफार नेगोशिएबल केलं जाईल. ह्या गाडीची लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यानंतर मित्रांनो, आणली आहे Honda city Z x top model मित्रांनो, पेट्रोल ऑटोमॅटिक सनरूफवाली गाडी, सिंगल ओनर आहे गाडी. गाडीची प्राइसची जर गोष्ट केली, नऊ लाख दहा हजार रुपये किंमत ठेवलेली आहे, त्यात पण थोडंफार नेगोशिएबल करण्यात येईल. या पण गाडीची फॅसिलिटी पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोनची फॅसिलिटी आहे. त्यानंतर गाडी आणलेली आहे मित्रांनो इनोव्हा क्रेस्टा जी मॉडेल, दोन हजार वीसची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, चोपन्न हजार किलोमीटर चाललेली ही गाडी आहे. इनोव्हा क्रेस्टा जी मॉडेल गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीचं किलोमीटरची पूर्ण शोरूम हिस्ट्री आहे. गाडीची प्राईसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, अठरा लाख पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार रुपये कोट केलेले प्राईस, पण त्यात नेगोशिएबल करून देण्यात येईल. गाडी एकदम जेन्युअन आहे. गाडीच्या टायरची कंडिशन जर बघितली मित्रांनो, तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के टायरची कंडिशन आहे. गाडी कुठेही क्रॅचेस वगैरे काही नाही, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी.
त्यानंतर आहे ना मित्रांनो, एक्स व्ही आणली, डब्ल्यू एट ऑटोमॅटिक आहे, सिंगल ओनर आहे, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, नव्वद हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी. गाडी डिझेल इंजिनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीची प्राईसची जर गोष्ट केली ना, साडेनऊ लाख रुपये प्राईस कोट केलेली आहे, पण नेगोशिएबल होणार म्हणजे होणार मित्रांनो. तर गाडी आणलेली आहे मित्रांनो ब्रेझा, जी मार्केटमध्ये आहे ना खूप लोकांची पसंत आहे, खूप लोकांची या गाडीसाठी इन्क्वायरी असते. तर डिझेल इंजिनमध्ये दोन हजार अठराची गाडी आहे, single owner V D I गाडी आहे. गाडीची किलोमीटर चाललेलं आहे चाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी काहीतरी. त्यानंतर गाडीची प्राईसची जर गोष्ट केली ना मित्रांनो, साडेआठ लाख रुपये प्राईस कोट केलेली आहे, पण नेगोशिएबल होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो दुसरी गाडी आहे व्हेन्यू, एम एच चौदा मध्ये गाडी आहे, दोन हजार एकोणीसची ऑटोमॅटिक सनरूफवाली गाडी आहे मित्रांनो. त्यानंतर गाडीला सी एन जी सुद्धा फिट केलेलं आहे. गाडी कार ट्वेंटी फोर ना सर्टिफाईड केलेली गाडी आहे मित्रांनो. गाडीच्या टायरची कंडिशन बघितली तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के टायरची condition, automatic, C N G, एकोणीसचं model. Price काय असेल माहिती आहे का? या गाडीची प्राइस आहे मित्रांनो आठ लाख नव्वद हजार रुपये, त्यामध्ये सुद्धा नेगोशिएबल करून देण्यात येणार आहे. पुन्हा या गाडीची लोन फॅसिलिटी पूर्णची पूर्ण अवेलेबल आहे, गाडी सर्टिफाईड आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो. गाडी तुम्ही कॉल करून बुक करू शकता. तर मित्रांनो तुम्ही पूर्णची पूर्ण गाड्या बघितल्या, गाड्यांचे पूर्ण स्टॉक बघितले. त्यानंतर आमचं ऑफिस जे आहे ऑटो, तुम्हाला हे सांगितलं, गाड्या नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. हे बघा तुम्ही कार ट्वेंटी फोरचे पूर्णचे पूर्ण गाड्याला आहे ना मित्रांनो, कार ट्वेंटी फोरने सर्टिफाईड केलेली गाडी आहे. Car twenty four, car trade आम्ही सर्टिफाईड करून घेतो. आमची कार ट्वेंटी फोरची फ्रँचायसी पण आहे, जे जगताप डेअरी इथं दुसरं ऑफिस आहे तिथं आहे आमची कार ट्वेंटी फोरची स फ्रँचायसी. त्यानंतर गाड्या आम्ही पूर्णची पूर्ण नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, गाड्यामध्ये एक रुपयाचं काही काम नसतं, त्या गाड्या आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यानंतर प्रत्येक गाडीची लोन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल असते. ही हिंजेवाडीमध्ये आपलं नवीन शॉप चालू झालेलं आहे, त्याकरता आपण व्हिडिओ बनवत आहे तुम्हाला अशाच. त्यानंतर मी लोकेशन वगैरे सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे आणि दाखवलं पण आहे की इथं हिंजेवाडीचं जे डीमार्ट आहे ना त्याच्या समोरच आपलं ऑफिस आहे. काही तुम्हाला इकडं तिकडे फिरायची गरज नाही पडणार, डायरेक्ट हिंजेवाडीत आले डीमार्टच्या समोर आपलं ऑफिस आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्या गाड्याची लोन फॅसिलिटी आहे, सगळ्या गाड्या सर्टिफाईड आहे, सगळ्या गाड्या आपण नेगोशिएबलमध्ये करून देत आहे मित्रांनो. तुम्हाला अशाच गाड्यांचे व्हिडिओ आवडत असेल किंवा गाड्याबद्दल तुम्हाला अपडेट राहायचं असेल तर तुम्ही कॉल करून विचारू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि लाईक, सबस्क्राईब आणि फॉलोसुद्धा करू शकता. Thank you.